नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखासमाधानीचा जाऊ दे हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय आहे आपला लक्ष्मी प्राप्तीसाठी व सुखी जीवनासाठी घरगुती उपाय. असे काही प्रभावी उपाय व तोडगे तुम्हाला जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. आता बघा, देवघरामध्ये कलश तर सर्वच ठेवतात, पण तुम्हाला माहिती आहे का कलशाचे नारळ कधी बदलावे? कलशातील नारळ हे तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दर 8 दिवसाला बदलले तरीही चालेल किंवा तुम्ही दर महिन्याच्या पौर्णिमेला बदलले तरीही चालेल किंवा कुलदैवताच्या वाराला, मंगळवारी, शुक्रवारी असे वाराला शुभ मानले जाते. तेही तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही आपल्या जे आपण देवघरामध्ये कलश ठेवतो तर त्यामधले पाणी सुकल्यावर तरी नक्की बदलायला हवे. आपल्या कलशामधल्या नारळामध्ये नेहमी पाणी असावे, ते पाणी जर आटले असेल तर ते बदलावे. आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक गोष्टी बोलाव्यात, आरडाओरडा किंचाळून कधीही बोलू नये. आपले घर हे नेहमी स्वच्छ नीटनेटके ठेवा, म्हणजे मन देखील स्वच्छ निर्मळ राहते. पत्नीने नेहमी पतीचा आदर करावा व पत्नीने कायम पतीच्या अगोदर म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठून आणि घरातील साफसफाई, अंगणाची साफसफाई करावी. जेवणाचे ताट तयार करताना महिलांनी ताटामध्ये कधीही 3 पोळ्या वाढू नये. आपल्या शास्त्रामध्ये असे सांगितलेले आहे आणि आपले पूर्वजनही हेच सांगतात, कारण 3 पोळ्या कधीही सुतक असलेल्या ठिकाणी वाढले जातात. संध्याकाळी लक्ष्मी आगमनाच्या वेळेस आपल्या घरच्या खिडक्या आणि दरवाजे उघडे ठेवावे. रोज झोपण्यापूर्वी आपल्या पत्नीच्या तळहाताला नक्की स्पर्श करा, कारण स्त्रीच्या तळहातावर देवी लक्ष्मीचा वास असतो. आपल्या घरातील समृद्धी वाढणं हे आपल्या हातात आहे. धर्मशास्त्रात सांगितलेल्याप्रमाणे प्रतिकाळाच्या स्नानाला फार महत्त्व आहे, जे सकाळी 5 ते 6 दरम्यान केले जाते. याला देवस्थान म्हटले जाते. पहाटे 5 ते 6 दरम्यान स्नान केल्याने घरात समृद्धी येते. मनी प्लांटचे झाड आपल्या घराच्या अगदी समोर नसावे, त्यामुळे कामात अडथळे येतात. घरात आलेल्या संकटाच्या काळामध्ये बायकोला कधीही दोष देऊ नये, म्हणजे आपल्या घरच्या लक्ष्मीला. जर तुम्ही रोज मंदिरात दर्शनासाठी गेला तर अपघात, आत्महत्या, खून यासारख्या अचानक घडणाऱ्या घटनांपासून आणि कोर्ट कचेरीपासून संरक्षण होते. जास्त बोलणाऱ्या व कठोर शब्द वापरणाऱ्या महिलांच्या घरात लक्ष्मी कधी येत नाही आणि अशा महिलांपासून नेहमी दूर राहावं. दररोज संध्याकाळी घरात कापूर व 2 लवंगा नक्की जाळा. एका स्त्रीने आपले कुंकू दुसऱ्या स्त्रीला देऊ नये किंवा दुसऱ्या स्त्रीकडून कुंकू उधार घेऊ नये. घरामध्ये तुळशीचे रोप नक्की असावे, परंतु ते थेट दरवाजासमोर नसून दरवाजाच्या उजव्या बाजूला असावे. घराच्या उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावणे शुभ असते.
रात्री नखे कापल्याने आर्थिक आणि मानसिक त्रास उद्भवू शकतो. तसेच दाताने कधीही नखे दारिद्रता येते.
कुरतडू नये.
रोज प्रत्येक पत्नीने नित्यनेमाने आपल्या पतीसाठी प्रार्थना केल्याने पतीचे वाईट गोष्टी, संकटे देखील दूर होतात. महिलांनी एकादशीच्या दिवशी कधीही केस धुवू नये. या दिवशी केस धुतल्याने तुम्ही केलेल्या सर्व उपवासाचे निष्फळ ठरते. गुरुवारी आणि सणासुदीला विशिष्ट तिथीला उंबरठ्यावर हळदीचे लेपन नक्की करा व आपल्या मुख्य दरवाजासमोर कधीही चपलांचा ढीग लावू नये. हे झाले आपले लक्ष्मी प्राप्तीसाठी व आपल्या सुखी जीवनासाठी काही घरगुती तोडगे. ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.